शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाचा हवामानाचा अंदाजाचा आढावा तसेच त्यावर तज्ञांचा सल्ला देखील घेत असतो. आता वेळ न घालवता आपण थेट जाऊयात सन्माननीय महेंद्र चौधरी सरांकडे, जे कृषी हवामान विभाग पुणे येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत आपल्या या वेबिनार मालिकेत. शेतकरी बांधवांनो, आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपले इतरही शेतकरी बांधव असतील ज्यांना सध्याच्या परिस्थितीनुसार तज्ञांचा सल्ला हवा असेल तर अशांसोबत देखील आपण हा वेबिनार शेअर करू शकता. तुर्तास मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. पीपीटी शेअर होते ना मॅडम? हॅलो,
सर, होती आहे पीपीटी शेअर.
चालू करतो मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात मी आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये आज सर्वप्रथम आपण मार्च दोन हजार पंचवीस साठी हवामान विभागाने कमाल तापमान, उष्णतेच्या लाटेचे दिवस तसेच पर्जन्यमान या संदर्भामध्ये काही संभाव्य अंदाज दिलेले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. तसेच मागील काही दिवसांमध्ये राज्यामध्ये हवामान कसे होते, सध्या कोणत्या हवामानाच्या प्रणाली कार्यरत आहेत, ह्या हवामानाच्या प्रणालीवरती आधारित हवामान विभागाने काही हवामानाचे अंदाज व इशारे दिलेले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, मार्च दोन हजार पंचवीस साठी कमाल तापमानाचा जो संभाव्य अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे, यामध्ये तुम्ही पाहता की महाराष्ट्रामध्ये संपूर्ण नकाशामध्ये या ठिकाणी लाल व पिवळा रंग आहे. म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये कमाल तापमान हे सामान्यपेक्षा जास्त असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच मार्च दोन हजार पंचवीस साठी उष्णतेच्या लाटेच्या दिवसांचा जो संभाव्य अंदाज आहे, यामध्ये मार्च दोन हजार पंचवीस मध्ये उत्तर कोकण व उत्तर मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाडा व विदर्भात उष्णतेच्या लाटेचे जे दिवस आहे ते सर्वसामान्य उष्णतेच्या लाटेच्या दिवसांपेक्षा जास्त असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच मार्च दोन हजार पंचवीस साठी पावसाचा जो संभाव्य अंदाज आहे, यामध्ये जर आपण पाहिलं महाराष्ट्राच्या नकाशामध्ये तर या ठिकाणी कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस जो आहे तो सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. परंतु मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हे जे डॉटेड जे एरिया आहे या ठिकाणी पाऊस देखील अतिशय कमी असतो, त्यामुळे पावसाची शक्यता ती सर्वसामान्यपेक्षा जास्त म्हटली तरी ती कमीच असते. शेतकरी बंधूंनो, राज्यातील मागील काही दिवसांमध्ये मागील पाच दिवसांमध्ये सर्वात अधिक कमाल तापमान जर पाहिले तर दोन मार्च रोजी ब्रह्मपुरी येथे अडतीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस होते. तीन मार्च रोजी लोहगाव पुणे येथे एकोणचाळीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, चार मार्च रोजी सोलापूर येथे एकोणचाळीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, पाच मार्च रोजी सोलापूर येथे अडतीस पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस तर सहा मार्च रोजी लोहगाव पुणे येथे अडतीस पॉईंट शून्य डिग्री सेल्सिअस हे सर्वात अधिक कमाल तापमान हे होते. पाच पा मार्च रोजी संपलेल्या आठवड्यातील पर्जन्यमान जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये हवामान हे कोरडे होते. हे जे उपग्रहाचे छायाचित्र आहे यामध्ये हवामानाची जर प्रणाली जर पाहिले सध्या तर ईशान्य आसाम आणि आसपासच्या भागात समुद्र सपाटीपासून सरासरी दीड किलोमीटर उंचीवर एक चक्राकार वारे आहेत. तसेच वाऱ्याची एक द्रोणीय स्थिती समुद्र सपाटीपासून सरासरी तीन पॉईंट एक किलोमीटर अंतरावर आहे. परंतु या हवामान प्रणालीचा महाराष्ट्रातील वातावरणावर जास्त असा परिणाम काही होत नाही आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे ढग महाराष्ट्रावर दिसून येत नाही, त्यामुळे हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यात पुढील पाच दिवसांचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर पुढील पाचही दिवस महाराष्ट्रामध्ये कोरडे राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारे जर पाहिले पुढील पाच दिवसासाठी तर कोकणातील सात व आठ मार्च या रोजी सात व आठ मार्च रोजी एक दोन ठिकाणी रत्नागिरी, रायगड, ठाणे व मुंबई या ठिकाणी उष्ण व दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, ठाणे व मुंबई या जिल्ह्यांमध्ये नऊ, दहा व अकरा मार्च रोजी एक दोन ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर नऊ मार्च रोजी एक दोन ठिकाणी उष्ण व दमट हवामान राहण्याची शक्यता असून दहा मार्च रोजी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील पाचही दिवस उष्ण व दमट हवामान हवामान राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये अकरा मार्च रोजी जर पाहिले तर धुळे व नाशिक जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. थोडक्यात पुढील पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये उष्णतेची लाट असून ते बऱ्याच ठिकाणी उष्ण व दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. तापमानाचा अंदाज पुढील चार ते पाच दिवसांत कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात कमाल तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील चार ते पाच दिवसांत कोकणातील काही भागांत कमाल तापमानात कमाल तापमान हे छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासांत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात किमान तापमानात मोठा बदल होणार नाही आणि त्यानंतरच्या दोन ते तीन दिवसांत तीन ते पाच अंश सेल्सिअसने वाढ होईल. पुढील चार दिवस संपूर्ण विदर्भात किमान तापमानात तीन ते पाच अंश सेल्सिअसने वाढ होईल आणि पुढील तीन दिवसात कमाल तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने वाढ होईल. त्यानंतर संपूर्ण विदर्भात कमाल आणि किमान तापमानात मोठा बदल हा होणार नाहीये. शेतकरी बंधूंनो, पुढील दोन आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती जर पाहिली तर सात मार्च ते तेरा मार्च या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. सरासरी इतका पाऊस म्हणजे या कालावधीमध्ये सरासरी पाऊस हा एक मिलीमीटरपेक्षा देखील कमी आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच त्याच्या पुढील आठवड्यामध्ये म्हणजे चौदा मार्च ते वीस मार्च या कालावधीमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ या चारही विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस असण्याची शक्यता आहे. परंतु या कालावधीमध्ये या चारही विभागांची सरासरी एक मिलीमीटरपेक्षा देखील कमी आहे. थोडक्यात पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. दिनांक सात ते तेरा मार्च या कालावधीतील कमाल तापमानाचा अंदाज जर पाहिला तर कोकण व उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये कमाल तापमानात तापमान जे आहे ते छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता असून ते सरासरीपेक्षा जास्त आहे. तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ या विभागांमध्ये कमाल तापमान हे बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. ते हे जे तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा कमी आहे. शेतकरी बंधूंनो, हवामानाचा हा जो अंदाज आहे किंवा हवामानाचे जे इशारे आहे ते दररोज अद्ययावत होत असतात. तेव्हा हवामानाचे जे विभागाची जी संकेतस्थळे आहेत या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही दररोज हवामानाची जी माहिती आहे, अद्ययावत माहिती आहे ती घेऊन शेतीची कामे करावी. तसेच हवामान विभागाचे काही मोबाईल ॲप आहेत, मौसम, दामिनी व मेघदूत या मोबाईल ॲपचा वापर करून तुम्ही शेतीची कामे करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो, हे होती हवामानाबद्दलचा साप्ताहिक अंदाजासंदर्भात माहिती. आता जाणून घेऊया या यानुसार आपल्याला विभागनिहाय कोणती काळजी घ्यायची आहे आणि या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेत सन्माननीय डॉक्टर कैलास डाखोरे सर, जे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहेत. त्यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो. आत्ताच आपल्याला सरांनी व्यवस्थितपणे एक हवामानाचा अंदाज विभागनीय सांगितलेला आहे. पुढील पाच दिवस, त्याच्या पुढच्या अजून दहा दिवसामध्ये कशा प्रकारे आपल्या विभागात कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, इथं हवामान कसं राहणार आहे. तर आता सध्याच्या मार्च महिन्याच्या जे त्यांनी सांगितलं सरांनी, मार्च महिन्यामध्ये साधारणतः महाराष्ट्रामध्ये विशेष करून कोकणपासून आपण सुरू करतोय, तर उष्णतेच्या लाटा राहणार आहेत. तर त्याच्यामुळे आता आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये आपले जे पीक आहेत त्यात विशेष करून याचा तापमान वाढीमुळे जे बाष्पीभवन वाढणारच असल्यामुळे काय झालेलं आहे की जे आपलं उन्हाळ्यातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये साधारण करून आपल्या भात खाचऱ्याचा पाण्याची पातळी आपल्याला पाच सेंटीमीटरपर्यंत नियंत्रित करावी, जेणेकरून पाणी हे कमी होणार नाही, कमी पडणार नाही कुठल्या अवस्थेमध्ये. आणि नंतर आपल्याला त्याच्यातमध्ये जेव्हा फुटवे येण्याची अवस्था असेल त्यावेळेस नत्र खताची दुसरी हप्ता सुद्धा द्यायची, साधारण आठशे पंच्याहत्तर ग्राम प्रति युरिया हा गुंठा प्रति गुंठा हा युरिया द्यायचा आहे. आता भुईमुगामध्ये सुद्धा जे आपण पाण्याचं नियोजन करणार आहे त्या दोन पाण्यातील अंतर आता हे दहा ते बारा दिवसाचं ठेवावं लागणार आहे शेतकरी बंधूंना. आणि उष्ण वाऱ्यापासून आपल्याला केळीच्या घडाचं संरक्षण करण्यासाठी घडाला आपल्याला काय करायचं आहे की पाण्याने किंवा गोणपटाने ते झाकून घ्यावे, जेणेकरून आपल्याला उष्णतेची तीव्रता जाणवणार नाही. कलिंगडासाठी आपण काय करू शकतोय की गवताने त्याला झाकून ठेवू शकतो, भात पेंडाने किंवा गवताने. आणि साधारणतः ते काढायच्या अगोदर एक आठवडा पाणी बंद करायचं आहे. नंतर जे नवीन लागवड केलेली फळबाग आहेत शेतकरी बंधूंनो, त्याच्यासाठी काय करायचं की रोप्याच्या बुंद्याला आपल्याला बोर्डो पेस्ट लावायचे आणि वरतून सावली सुद्धा करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्याच्या फळबागामध्ये लागवडीमध्ये जमिनीतील ओलावा टिकून राहण्यासाठी आपण काय करणार आहेत, झाडाच्या बुंद्या भोवती आपण गवताचे आच्छादन टाकणार आहे, जेणेकरून हे आपला ओलावा टिकून राहील जास्त काळ, कारण उन्हाची तीव्रता त्याला जास्त डायरेक्ट लागून राहणार नाही. नंतर आपण पाहतोय की सुपारीमध्ये खोडाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला भाजणाऱ्या खोडावर गवताचा पेंडा किंवा सुपारीची जावळी सुद्धा बांधून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सगळ्या फळपिकामध्ये असेल, आपले फळबागा असतील किंवा आपले मुख्य पीक असतील, याच्यामध्ये कशा प्रकारे पाण्याचं नियोजन करायचं आणि पाण्याचं आपल्याला जास्त बाष्पीभवन न होण्यासाठी उपाययोजना करायची आहे येणाऱ्या कालावधीमध्ये. आता आंब्या आंब्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जिथं आपल्याला विशेष करून जे गोटी किंवा अंडाकृती आकाराचा आंबा असेल तर तिथं आपल्याला एक शिफारस केल्याप्रमाणे डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठाने एक साधारण पंचवीस बाय वीस सेंटीमीटर आकाराचा आपल्याला कागदी किंवा वर्तमानपत्र भरलेल्या पिशव्या बनवून घ्यायच्यात आणि त्याचं आवरण आपल्याला हे फळावर ठेवायचं आणि त्याच्याकडे इजा न होईल याची काळजी घ्यायची, म्हणजे काही त्याच्यामध्ये इजा होणे फळाला, तर अशा प्रकारे सुद्धा आपण त्याचं संरक्षण करू शकतो उन्हाच्या तीव्रतेपासून.
नंतर आपण याच्यामध्ये सुद्धा आपण घडाचे केळीचे संरक्षण करण्यासाठी घड पाण्याने किंवा गो गोनपाटाने झाकून ठेवायचे. आणि विशेष म्हणजे जनावरांना ह्या कालावधीमध्ये आपल्याला एकतर पाण्याची उपलब्धता चांगली पाहिजे, थंड पाणी असावे, स्वच्छ पाणी असावं आणि उष्णतेचं ताण करण्यासाठी त्यांच्या वैरणीमध्ये आपल्याला एक टक्के गूळ पाणी किंवा पॉईंट फाईव्ह टक्के मीठ याचे स्वतंत्र द्रावण करून हे पण सुद्धा आपल्याला द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना उन्हाचं दाहकता जाणवणार राहणार नाही आणि त्याचं शरीराचं तापमान हे मेंटेन राहील. मध्य महाराष्ट्रामध्ये पाहूया शेतकरी बंधूंनो, इथं पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जिथं आपले रब्बीचे पिकं काढले हरभरा, करडई, आता ते त्याला व्यवस्थित कीड लागणार नाही याची दक्षता घेऊन कुठेतरी व्यवस्थित साठवून ठेवायचे. नंतर आता गव्हामध्ये सुद्धा माया बऱ्याच ठिकाणी आता कापणी झालेली आहे किंवा कापणीच्या अवस्थेत आहे, तर त्याचं आता वाढलेल्या उन्हाच्या तीव्रतेमुळे दाणे शेतात पडणार नाही, याच्यामुळे आपल्याला खबरदारी घ्यायची की वेळेवर याची काढणी करून याचं व्यवस्थित साठवणूक ठेवायची करून. उन्हाळी पीक आता आहे सध्या, तिथल्या पाण्याची पातळीचे आपल्या पाण्याचे जे दोन पीक पाळ्या आहेत त्याच्यातलं अंतर आपल्याला जमिनीच्या प्रकारानुसार घ्यायचं आहे. साधारणतः आपल्याला एक मजबूरप्रमाणे आठ ते दहा दिवसाच्या अंतर पाणी द्यायचं आहे आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे त्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, पॉईंट फाईव्ह पर्सेंट लोह देणार आहोत शेतकरी बंधूंनो आणि point two percent zinc sulphate या मिश्रणाची आपल्याला साधारण तीस दिवसांत फवारणी करून घ्यायची आहे. ऊसामध्ये आपल्याला माहिती आहे खोडकिडीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आवश्यक असलेले जे आहे हे आहेत ट्रायकोगर्मा चिलेनिस पाच ते सहा ट्रायकोगर्मा याचा आपल्याला निश्चित वापर करायचा. नंतर कलिंगड जे आपण म्हटलं की फळमाशीचा प्रादुर्भाव कुठं असेल त्याला क्लूलूर कामगंजे सापळे एकरी पाच लावायचे आणि तसं याचं मॅनेजमेंट करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. नंतर आता सध्या आंब्यामध्ये सुद्धा बुरशीमुळे काही रोग होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला फळगळ होणार, मग याला काय करायचं, कार्बनडिझम आहे एक प्रति लिटर एक ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळायची फवारणी करून घ्यायची. द्राक्षामध्ये सुद्धा आपल्याला जिथं ह्युमिडिटी किंवा आर्द्रता टिकवण्यासाठी आपल्याला मल्चिंग करावे लागणार आहे आणि तसंच पाण्याचे योग्य नियोजन करायचं आहे. यांचे पावडरी मिल्डू आहे भुरी या रोगाच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपल्याला सल्फर ऐंशी डब्ल्यू डी जी दोन ते तीन ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची. नंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपण पाहतोय की अशाच प्रकारचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इशारे दिले जातात येणाऱ्या कालावधीत. आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये याच्यामध्ये एकतर जे रब्बी पीक होते ते आपण काढलेलेच आहेत, हरभरा असेल किंवा त्याच्यानंतर आपण करडई असेल, कापसाचा आपण सांगतो की वारंवार की याचं फर्दर ठेवणे, त्याचा विल्हेवाट लावावा आणि पराठ्या जेणेकरून आपल्याला याचं अळीचं गुलाबी बोंडअळीचं जीवनचक्र हे तोडता येईल. नंतर आता जो खोडवा ऊस आहे याच्यामध्ये साधारणतः नत्राचा दुसरा हप्ता पंच्याहत्तर ग्राम प्रति हेक्टर द्यायचा आणि पूर्व हंगामी ऊसाची पिकास आपल्याला हलकी भर द्या द्यायची.
सध्या स्टँडिंगमध्ये म्हटलं म्हणजे उभं असलेलं तीळ उन्हाळी तीळ आहे आणि याच्यामध्ये सुद्धा जमिनीचे प्रकार जसं की मध्यम प्रकारची जमीन आहे तिथं आठ ते दहा दिवसानं, भारी जमीन असेल तर तिथं दहा ते पंधरा दिवसाच्या अंतरानं आपल्याला सिंचन करायचं आहे आणि सुचार तुषार पद्धतीनं सिंचन द्यायचं शेतकरी बंधूंनो. त्यावेळेस बरोबर त्याला गंधक पण द्यायचं आहे वीस किलो प्रति हेक्टरी. नंतर आपल्याला याच्यामध्ये मा साधारणतः कलिंगडामध्ये पाण्याची अनियमित पाळी दिल्यास फळे तडक तडकतात आणि आता काय झालेलं आहे, तापमान वाढलेले आहे, त्याच अनुषंगाने आपल्याला व्यवस्थितपणे त्याचं नियोजन करायचं आहे. आणि खरबूज पिकावरील फळमाशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला एकरी पाच कामगंधी सापळ्याचा सुद्धा वापर करायचा आहे. आता फळबागामध्ये विशेष करून तापमान मेंटेन करण्यासाठी, संतुलन करण्यासाठी आपल्याला झाडाच्या आळ्यामध्ये आच्छादन करायचं आहे, जेणेकरून तापमान हे मेंटेन राहील, पाण्याचं बाष्पीभवन जास्तीत जास्त रोखता येईल. नंतर आंब्यामध्ये फळगळ जर असेल तर नॅप्थॅलिक ॲसिड आपल्याला एन ए जे साडेचार एस एल ते साडेपाच मिलीमीटर पाण्यामध्ये दहा लिटर पाण्यामध्ये मिली दहा लिटर पाण्यात मिसळायची फवारणी देखील करून घ्यायची आहे. आणि जनावरांना आपण जसं सांगतो सर्वत्र तेच आपल्याला मेसेज आहे की मुबलक प्रमाणात पाण्याचं, स्वच्छ पाण्याचं उपलब्ध गोठ्यावर त्यांचं गवताचं आच्छादन केलेलं असावं, जेणेकरून तापमान मेंटेन होईल आणि खनिज आणि भरपूर प्रथिनयुक्त त्यांना खायला या दिवसामध्ये द्यायचं आहे. नंतर विदर्भामध्ये पाहूया शेतकरी बंधूंनो, इथं पण आपण पाहिलेलं आहे सध्याच्या परिस्थितीत तीळ असेल, भुईमुग असेल, धान असेल याच्या किंवा आणि भाजीपाला असेल यांना आवश्यकतेनुसार सिंचनाची व्यवस्था करायची आहे. आणि आपण गहू पिकामध्ये तांबेरा व पानावरील करपा याचा प्रादुर्भाव आहे जिथे या ठिकाणी तिथं आपल्याला मँकोझेब असेल पंच्याहत्तर टक्के याची फवारणी करून घ्यायची आहे. आणि उन्हाळ्यात तिळाचं जे पेरणीनंतरचा तीन आठवड्याचा कालावधी झाला तेव्हा आपल्या विरळणीसुद्धा करून घ्यायचे आणि स्वच्छ कसं राहील, तण रहित कसं राहील याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये भुईमुगामध्ये एक साधारण तांबेरा व टिक्कासाठी आपल्याला ट्युबोकोनाझॉलचा असेल पंचवीस टक्के डब्ल्यू पी पाचशे ते साडेसातशे ग्रॅम प्रति हेक्टरी पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची शेतकरी बंधू. आणि उन्हाळी धानामध्ये आपल्याला हे जे रोवणीनंतर तीस दिवस उरलेल्या पन्नास टक्के नत्रापैकी आपल्याला अर्धी मात्रा म्हणजेच चोपन्न किलो युरिया प्रति हेक्टर द्यायचा. आणि म्हणजे ज्यावेळेस आपल्याला धानाला फुटवे फुटण्याची अवस्था असेल त्यावेळेस पाण्याची पातळी तीन ते पाच सेंटीमीटर ही मेंटेन करायची. नंतर मृगबहार, संत्रा, मोसमी फळा झाडावर ठिबक सिंचन पाणी द्यायचं आहे. आणि जे टरबूज खरबूज आहेत याच्यामध्ये सहा ते सात दिवसांनी म्हणजे आठवड्यानं आपल्याला याचे पाणी द्यायचं आहे. आणि मजबूर जमिनीच्या मजबूरनुसार पिकाचे आणि गरज गरजेनुसार दोन पाळ्यातील अंतर हे कमी जास्त देखील करतात त्या जमिनीच्या प्रकारानुसार. आणि विशेष करून आपलं जे पशुधन आहे, कुक्कुटपालन आहे यांच्यासाठी आपल्याला पाण्याच्या पाण्याची भांड्याची संख्या वाढवावी कुक्कुटपालनामध्ये आणि मुबलक पाणी आणि स्वच्छ पाणी असलं याची व्यवस्था करावी. तर शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्याला करायची आपल्या शेतामधील नियोजन. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
मॅडम.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. उमेश शिंदे म्हणतात खूप छान मार्गदर्शन सरजी. विशाल राऊत म्हणतात माहिती खूप उपयुक्त ठरत आहेत. विशाल राऊत प्रश्नही विचारतात, सर पुढील जून महिन्यामध्ये पर्जन्यमान कसे असेल? तर आपण साप्ताहिक अंदाज घेत असतो या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून. तुम्ही अखंडपणे आमचा साप्ताहिक अंदाज बघत राहा आणि जून महिना जेव्हा जवळ येईल त्यावेळेस देखील तुम्हाला त्या या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून कळेल नेमकं त्यावेळेस हवामानाचा काय अंदाज असणार आहे. तुर्तास कुठले प्रश्न आपल्याला प्राप्त झालेले नाहीत. मी पुन्हा एकदा डाखोरे सर, सन्माननीय महेंद्र चौधरी सर यांचे आभार मानते आणि तुर्तास हा वेबिनार मालिका येथेच संपवते.